सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव नितीश संजयराव देवगिरे. मी राहणार अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
तर आपण आज तुमच्या संत्र्याच्या प्लॉटमध्ये आलोय. तर ही टोटल झाडे किती व किती क्षेत्र आहे संपूर्ण?
हं, हं. अ, तसे आपले हे बाराशे साडेबाराशे झाडांची ठेवण आहे, पण ते रिकामे होऊन काही झाडं गेलेले आहेत जुने पहिले. तर आता सध्या साडेआठशे झाड आपल्याकडे आहे.
ओके, तर ही लागवड करून किती दिवस झाले या प्लॉटला?
अ, काही वीस वर्षाचे आहे, काही चोवीस वर्षाचे आहे, काही सोळा वर्षाचे आहे.
ओके ओके तर आता म्हणजे बऱ्याच दिवसापासून तुम्ही अ, याच्यामध्ये आहात बा, संत्रा याच्यामध्ये आहात.
तीन चार टप्प्यामध्ये आहे. हो हो.
तर एक लागवड केल्यापासून काय ट्रीटमेंट चालू आहे बागेला?
अ, लागवड केल्यापासून आम्ही खूप साऱ्या ट्रीटमेंट करून वीस वर्षात असं समजा की वीस प्रकार करून पाहिले. एकविसावा प्रकार म्हणजे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी, आणि तोच आमच्यासाठी आता शेवटचा प्रकार आहे.
ओके ओके तर म्हणजे ती सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी सोबत जो- जोडून किती दिवस झाले तुम्हाला?
अ, मला आता जुळून झाले, मी दोन हजार बावीसच्या डिसेंबरपासून जुळून,
दोन हजार बावीस पासून तुम्ही अ, वाप हां तेवीस पासून स्टार्टिंग केली बुवा अ, याच्या तंत्रज्ञान वापरण्यासाठी.
डिसेंबर म्हणजे तेवीसचेच धरा ना सर. हां हां. हो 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 हो.
तर एक कमीत कमी तुम्ही सुरुवातीला कसं वापर केलं, तुम्हाला माहिती कुठून मिळाली तंत्रज्ञान?
मी पहिले यूट्यूबवर खूप सारे पाच सहा महिने त्याचे व्हिडिओ पाहत राहिले आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांशी संपर्क साधला, त्यांचे अभिप्राय घेतले आणि त्यानुसार मग अ, इथले जे आमचे हे आहेत डिस्ट्रीब्युटर, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि डायरेक्ट एक पाच किलो प्रति झाडाचा डोस मी बोलवून घेतला आणि टाकला.
ओके. हां. ओके. पाच किलो प्रति झाड तुम्ही म्हणजे अ, आपला जो कृषी अमृतचा आणि R N P H root charger, nutri charger, pest killer आणि हेल्थ चार्जर त्याचं हेल्थ नव्हतं घेतलेलं.
हो हो. Krishi Amrut R M P H. हो. त्या त्यावेळी हेल्थ नव्हतं यूज घेतलं मी. नाही नाही.
ओके, मग हा संपूर्ण बेसल डोस तुम्ही एका झाडाला पाच किलो प्रति प्र- प्रति झाडाप्रमाणे टाकला.
हो, पाच किलो.
तर जेव्हा तुम्ही म्हणजे हे तंत्रज्ञान वापरण्यापूर्वी काय त्रास होतो तुम्हाला बागेमध्ये?
हं. हे तंत्रज्ञान वापरण्यापूर्वी आमची जमीन ही पूर्ण टोटली ही चुनखडीची जमीन आहे. ही अजिबात संत्र्याच्या लायकीची जमीन नाही.
ओके.
म्हणजे याच्यात संत्रा सक्सेस होणे हे फार कठीण आहे.
बरोबर.
म्हणजे कुठली जरी ट्रीटमेंट आम्ही यूज करतो तर आम्ही म्हणजे एखाद्या वर्षी बाय चान्स सक्सेस होऊन जाऊ, दुसऱ्या वर्षी सक्सेस होऊ शकत नाही.
बरोबर.
तर आणि याच्यात नायट्रोजनचं प्रमाण एवढं जास्त आहे की कुठलीही ट्रीटमेंट घ्या, तुम्हाला नायट्रोजन आहेच. जैविक घेतली तर त्यामध्ये नायट्रोजनचे नाही मिळणार, पण प्रश्न असा आहे की बाकीचे जे त्रास आहेत याच्यामुळे होणारे, आम्हाला पाहिजे होतं कार्बन, ते मिळालं आहे एस सी टीमध्ये आपल्याला. म्हणून मी याच्यामध्ये आलो आणि जेव्हापासून हे टाकलं तर तेव्हापासून झाडाची प पानांची संख्याही वाढली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाड फुटत नव्हतं आमचे, चुनखडी असल्यामुळे फुटण्याची समस्या होती, ती सॉल्व्ह झाली.
पुढची समस्या होती मग.
बरं.
हां,
ओके. म्हणजे एक अ, तुमची एक समस्या होती की अ- अगोदर पहिलं म्हणजे एक मातीचा प्रश्न होता तुमचा की जमीन पूर्ण चुनखडीयुक्त, कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण जास्त आणि याच्यामधून त्याच्यामध्ये परत संत्रा सक्सेस करणं खूप अवघड.
चुनखडी, हो बिल, हो हां हां अवघड, हो हो हो
त्याच्यात तुम्ही मातीला खूप त्रस्त झालेले होते. त्याच्यानंतर बाग न फुटणं यासारख्या समस्या अधिक येत होत्या. त्याच्यानंतर तुम्ही आता तंत्रज्ञानासोबत जोडले गेल्यानंतर तुम्ही आर एन पी एचचा बेसल डोस भरला संपूर्ण आणि त्याच्यानंतर म्हणजे एक तुम्हाला महत्त्वाचं होतं की झाडामध्ये जी वाढणारं नायट्रोजन आहे तो कमी करणं महत्त्वाचं होतं कमी करणं महत्त्वाचं होतं.
हो, तो कमी करणं हो
मग तुम्ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी मार्फत कार्बन लेवल वाढवला आणि एक तुमची एक समस्या होती जशी की अ, शेंडा जास्त येत होता, वॉटर शूट जास्त होते, त्याचा काय अनुभव आहे तुमचा?
बिलकुल. हो, शेंडा खूप येतो, वॉटरशूट खूप येत होतं. तर वॉटरशूटसाठी आम्ही स्पेशल स्वतःचे अवजारं तयार केले होते आणि माणसं लावून आम्ही नुसतं ते त्या पेटाऱ्यातले वॉटरशूट काढायचो.
ओके.
आम्ही असे चार पाच वर्ष केलं एकसारखं. त्यानंतर नायट्रोजन जवळपास आम्ही दोन हजार पंधरापासून या शेतात नायट्रोजन टाकलेलंच नाही आहे बागेला.
हं.
पहिले टाकायचो, पण तरी तो प्रॉब्लेम शूटचा होताच. जेव्हापासून एस सी टी वापरायला लागलो, वॉटर शूटच नाही आहे शेतात.
बरोबर. ओके. म्हणजे एक ती समस्या नायट्रोजन लेवल कमी झाला, वॉटर शूट एक तो महत्त्वाचा म्हणजे की वॉटर शूट काढण्यासाठी खर्च होत होता, त्याच्यानंतर परत लेबर कॉस्ट असेल.
हां खूप. हां, आणि ते खर्च जाऊ द्या, ते झाडाची ताकद पूर्ण चालली जायची.
ओके. म्हणजे जी ताकद आपण फळ काढण्यासाठी देत होतो ती ताकद वॉटर शूटमध्ये निघून जाते.
हम्म. ते पूर्ण वॉटरशूटमध्ये जायची, ते तोडून टाकायची आणि खाली टाकून द्यायची, दुसरं काहीच काम नाही.
तुम्ही सांगत होते थोड्या वेळापूर्वी की हे वापरण्या अगोदर तुमच्या एक वडिलांचा एक्सपिरियन्स होता की नको टाकू म्हणे.
हो हां, बा बाबां आता मी एवढं मोठं बोल, ते स्वतः जे डिस्ट्रीब्युटर आहेत ते रवींद्र भाऊ बेदरकर भाऊ, त्यांनी काय म्हटलं होतं की तुम्ही एवढ्या झाडांना एकदम नका टाकू बुवा.
तर हां हां.
कसं असते कोणा, हा
बरोबर. थोड्या क्षेत्रासाठी वापर करावा.
हं.
विश्वसनीयता आपण म्हणून करतोय, पण ते कसं एखाद्या वेळी नाही जमलं, एखाद्याला रिझल्ट नाही आला तर मग एवढा खर्च अंगावर येणार, सगळ्या गोष्टी होणार आणि तुमचं पीक वाया जाणार.
ओके.
मी म्हटलं नाही, करायचं तर पूर्णच करायचं, मी माझ्या रिस्कवर करतो, तुम्ही फक्त मला आणून द्या. कारण मी माहिती सगळी घेतलेली होती, मी माझ्या रिस्कवर घेतलं. त्यांनीच विचार केला एवढं मोठं एकदम पाच किलो एवढं एवढं हजार झाडांसाठी बोलवला. पूर्ण मी म्हणजे नुसतं झाडांनाच नाही टाकला, हे रिकाम्या जागा जेवढेही आहेत त्याच्यातही टाकला.
बर.
म्हणजे मी पूर्ण बाराशे झाडाचा डोस टाकला, म्हणजे रिकाम्या जागेला सुद्धा टाकला.
हं, हं.
आणि जेव्हा हे टाकलं तर बाबा म्हणत होते की एवढं नको करू, तू पहिले शंभर दीडशे झाडांना कर, किंवा कसं आहे आजपर्यंत आपण खूप सारे प्रयोग केले, खूप साऱ्या वेळेला डुबलोही त्याच्यामध्ये, तर हे नको करू असं बाबांचंही थोडंसं मत होतं.
हं.
कमी प्रमाणात कर, करायचं आहे तुला तर, नाही तर बाबा म्हणे सरळ सरळ डी ए पी आणू आपण आणि झाडं, कारण माल बनवून घेऊ. म्हटलं बाबा आपण माल तर बनवू पण झाड जगणार नाही आपलं.
हम्म, हम्म.
म्हणून मग त्यांना मी कन्व्हिन्स केलं, बोलवून घेतलं. आणि आज ते म्हणतात की हे बोलो, मी यावर्षी जे खत नाही येऊ शकलो काही कारणास्तव, इथं खत नाही येऊ शकलो, तर ते म्हणतात हे खूप मोठी चुकी झाली म्हणतात, हे आणायला पाहिजे होतं.
ओके. म्हणजे वापरायचं तर यासाठी वैदिकच वापरायचं.
<laughs> हो
म्हणजे हे बघा, असं का बरं बोलता तुमचे बाबा असो किंवा इतर जे शेतकरी असतात ते का बरं बोलतात, जेव्हा त्यांना शंभर टक्के जे रिझल्ट मिळतात आणि रिझल्ट दुसऱ्याचे बघून नाही तर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला रिझल्ट दिसलेले.
हा हा बिलकुल.
तर तुम्ही म्हणजे एक, अ, एक चर्चा आली होती आपली की हा बाग काढून टाकण्याच्या मार्गात होते तुम्ही, म्हणजे तुम्हाला डायबॅकची समस्या असेल, फूट न होणं, अ, बाकीचे नायट्रोजन लेवल वगैरे ही समस्या जास्त होती, तर त्याचा कसा अनुभव आहे तुमचा?
हम्म. हो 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 डायबॅक. हो. तर आता जे आमचा सगळ्यात महत्त्वाचा त्रास होता तो म्हणजे झाड न फुटणे, आणि फुटणे तर पाच टप्प्यात फुटत होता बाग.
ओके.
आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे समजा. ऑटोमॅटिक झाड फुटत आहे, एकही स्प्रे नाही आहे याला, ऑटोमॅटिक झाड फुटत आहे.
हं.
हे खाल फक्त खाली टाकलेला बेसल डोसमुळे त्याच्यात. आणि बाबा नेहमी म्हणायचे, बाबांनी जुन्या काळात संत्रा खूप चांगल्या पद्धतीने पिकवलेला आहे, पूर्ण शेणखतावरती, एक एक क्विंटल शेणखत टाकायचे ते एकेका झाडाला.
ओके.
आणि त्यांचं म्हणणं होतं की झाड हे तळणवर नाही फुटत तर ताकदवर फुटते.
हं.
ताकद भरपूर.
यात हे मी आजपर्यंत पाहिलं नाही, आज मी पाहिलं की तळणची गरज नाही आहे, ताकदची गरज आहे.
नक्कीच आपण राम सर सांगतात की जर तुम्हाला जर बाग फुटाय फुटायची असेल तर पोषणाचं महत्त्व खूप जास्त आहे.
ओके, तर
पोषणाचा मग
पण शेतकरी आज काय म्हणतो की तुम्हाला ताण बसणं गरजेचं आहे.
नाही, मी पाहिलंच नाही ना की बा ताकदीच्या भरोश्यावर बा बगीचा फुटते, हे मी माझ्या डोळ्यांनी कधी पाहिलंच नाही ना. त्यांनी पाहिलेलं आहे त्यांच्या काळात, त्यांनी म्हणजे रेकॉर्ड केलेला आहे.
नक्कीच.
संत्र्याचा थोडीशी बाग होती, त्यांनी एक एक क्विंटल शेणखत भरून बाग घेतलेली आहे.
ओके, बरोबर.
इतकी बाग घेतलेली आहे की रेकॉर्ड केला होता त्यांनी त्याचा. हो.
ओके, तर बघा म्हणजे एक आपण वैदिकमध्ये सूत्र सांगतो आपल्या तंत्रज्ञानामध्ये की तुम्ही ऐंशी टक्के मातीवर काम करा आणि वीस टक्के फवारणीवर किंवा वातावरणावर काम करा.
हम्म
पण सध्या शेतकरी काय करतोय, ऐंशी टक्के फवारणीवर काम करतोय आणि त्याला मोठ्या प्रमाणात समस्या भेडसावतात.
हम्म हम्म हा
तुमच्या बागेमध्ये जर आपण बघितलं, तुमची सुरुवात पण कशी होती की सुरुवातीला फवारणीवर जास्त जोर होता व ताप वातावरणावर जास्त वातावरणावर जास्त तुम्ही हे करत होते, काम करत होते.
सुरू हा पहिले. हो हो बिलकुल.
परंतु जेव्हापासून तुम्ही इकडे तुम्हाला तंत्रज्ञानाचं पूर्णपणे माहिती झाली तर तुम्ही मातीवर काम करायला सुरुवात केली आणि तुम्हाला मातीवर काम करण्याचे रिझल्ट तुम्ही घेतलेले.
हम्म हम्म हो हो
तर आता तुमच्या एक तुम्हाला एक छान अनुभव आलेला आहे, तर तुम्ही बाकी तुमच्या आसपासचे जे अंजनगावमध्ये असतील किंवा परतवाडा विभागातील जे शेतकरी असतील तर तुम्ही त्यांना काय सांगू इच्छा?
हो. मी त्यांना नक्की हेच सांगेल की तुम्ही डोळे बंद करून SCT वैदिक वापरा. काहीच म्हणजे तुम्हाला सांगतो सगळं सोडून द्या, हे वापरा.
हं.
कसा या यानं तुमचं नुकसान काहीच नाही आहे, उलट होईल तर फायदाच होईल आणि तुमचं उत्पादन वाढेल हे नक्की.
ओके,
नक्कीच.
हो.
अ, सर एक विचारायचं होतं की समजा तुम्ही जर बघितलं आता की अ, बाग फुटणं ही तरी समस्या होती, तुमची बाग फुटायची व्यवस्थित झाली.
हम्म. हो हो
इव्हन तुमच्याकडे मर रोगाची समस्या होती, म्हणजे झाडं तुमची मरायला लागली होती पूर्ण, म्हणजे
हो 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 आता रिजनरेट व्हायला लागली झाडं.
झाडं रिजनरेट व्हायला लागली.
हो हो बिलकुल बिलकुल.
हे नक्की तुम्ही खरं बोलताय का? म्हणजे तुमची काय परिस्थिती होती पहिले, समजा हे जे मागचं झाड आहे.
तुम्हाला सांगतो म्हणजे पहिले तर बाग फुटतच नव्हती, आणि जर झाडांनी पाच कॅरेट सहा कॅरेट माल दिला तर झाड चाललं जायचं.
हां. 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 चालेल, संपूर्ण जायचं संप हां.
आज माझ्याकडे तेरा कॅरेटचं झाड आहे, तेरा कॅरेट देऊनही झाड जिवंत आहे.
बर.
दुसऱ्या वर्षी रेस्ट घेतला त्यांनी,
पण होतोय
हां.
पण तिसऱ्या वर्षीसाठी पुन्हा रेडी आहे.
रेडी आहे.
म्हणजे लय तयार होतोय बा.
त्यांनी म्हणजे ॲडमिशन कॅन्सल नाही केली.
<chuckles> म्हणजे डायरेक्ट ते डेड नाही झालं आणि ते झाडं वाचलं हे खूप महत्त्वाचं आहे.
डेड नाही. हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते स्ट्रेसमध्ये येतं, तसं काही झालं का तुमच्या झाडांचं?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता झाड स्ट्रेसमध्ये दिसत नाही पहिलेसारखे. जेव्हा स्ट्रेस पहिले स्ट्रेसमध्ये दिसायचे आणि को- कुठ अशी पिंगट पिंगट झाडं दिसायची, इकडे पिंगट तिकडे पिंगट, जिकडे पाहावं.
हां. ओके. हां, हां, हां.
आज असा कलर एकसारखा आहे पूर्ण बागेत,
म्हणजे जर पूर्ण जर बाग जर आपण जर बघितली तर पूर्ण हिरवीगार दिसते.
हिरवीगार बाग.
आणि इव्हन तुमचं म्हणजे आता तुम्ही तळण दिली होती याला, महिनाभराची तुमची तळण होती तरी
तळण दिली. हो, महिनाभराची तळण आहे याला. आणि हे माल असल्यामुळे अजून जास्त चिमले होते, खूप चिमले होते.
हां. बर.
हम्म.
तुम्ही आता हा समजा जो बहार आहे तर याला किती दिवसाचा ताण दिलाय तुम्ही?
हम्म. या या बारावर समजा एक महिन्याचा पूर्ण मे महिन्याचा पूर्ण मे महिना भर ताण आहे याला.
ताण होता.
हो
ओके. म्हणजे फुटण्यासाठी आपण जे म्हणतो की ते तुम्ही ओके, जनरली आपण तो ताण तेवढा तुम्ही दिला.
हो, फुटण्यासाठी ताण. हम्म. हम्म.
आणि तुम्ही हा आता हे क्षेत्र जे तुमचा हा भाग तुम्ही सांगता तर या भागामध्ये तुम्ही सांगत होते की ही बाग कधीच ताणावर येत नव्हती आणि कधीच फुटत नव्हती.
हम्म, हम्म. याला आम्ही विचार करायचो याच्या खालून काय पाण्याचे झरे वाहतात का काय माहिती, कारण हे झाड इतके मोठे मोठे झाड आहे या भागातले की याला तळणच नव्हती बसत कधीच, ताण बसतच नव्हता.
हां. बर. हां.
यावर्षी मग जबरदस्ती एक दीड महिन्याचा ताण दिला. या या भागाला जास्त आहे,
हां. हां. ओके.
पोर्शन वाईज आम्ही थोडं जा, कमी जास्त ताण दिलेला आहे.
हां, हां, हां.
तर यावर्षी ताणही बसला आणि हे आणि हे जे संत्रा आहे आंबी मृग बहाराच्या वेळेस पाणी सुरू होतं कंटिन्युअस, तरी सुद्धा हा बाग फुटलेला आहे.
हां. फुटलाय.
वास्तविक फुटायलाच नाही पाहिजे होता, तरी फुटला.
नक्कीच.
तर हा कशाने फुटला?
ओके.
तर हा टाकलेला बेसल डोसमुळे. हा बिलकुल.
बेसलस म्हणजे ज- ताकदही तुमची खूप जास्त आहे. Okay, okay.
Okay, तर आपण म्हणजे एक तळण देण्याचं एकच रहस्य आणि बाग फुटण्याचं पण एकच रहस्य आहे.
हा
म्हणजे एक सर्वात महत्वाचं म्हणजे की मातीला महत्व देणं गरजेचं आहे.
बिलकुल. म्हणजे जेवढं महत्व मी तळणला द्यायचो त्याच्यापेक्षा जास्त महत्व आता बेसल डोसला देतो, ताकदला देतो.
नक्कीच. म्हणजे तुम्ही आज बरोबर आहे. आणि पहिली जर परिस्थिती जर च- तुमच्या झाडांची बघितली तर समजा तुमचे वीस, आता समजा काही अठरा वर्षाची, काही पंचवीस वर्षाची, काही अठ्ठावीस वर्षाची झाड आहे, बरोबर आहे.
हा हा, लहान मोठे झाड आहे. हम्म.
पण अ, त- ते ते समजा ते जर तुम्हाला जर टिकवायचे असतील तर समजा तुम्ही भरपूर टेक्नॉलॉजी वापरून बघितल्या आणि त्यानंतर तुम्ही एस सी टी वैदिककडे आले, तर एस सी टी वैदिकच का बा तुम्हाला असं वाटलं की तेच का बरं करावं?
हम्म. हो. हम्म. नाही, सुरुवातीला म्हणजे मी नैसर्गिक शेती करणारा माणूस आहे.
तर
मला रासायनिकपेक्षा असं वाटते की चला विषमुक्त अन्न निर्माण करावं.
बरोबर.
बरं, आजच नाही तर पहिलेपासून मी जेव्हापासून करतोय तेव्हापासून हेच पोझिशन आहे. पण त्याला मला चांगला हे पर्याय मिळत नव्हता.
बर.
मी नॅचरल फार्मिंग केलं पण तेही जमलं नाही. म्हणजे त्याच्यात काहीतरी कमतरता आहे.
हम्म. ओके.
ओके, म्हणजे मनात होतं पण काय वापरायचं हे लक्षात येत नव्हतं.
हो हो हा हा असं झालं.
हां.
आणि तेच म्हणजे जे मला पाहिजे होतं तेच माझ्या ताटात वाढून दिलं एस सी टी वैदिक. बस.
ओके, ओके. म्हणजे एक जर तुम्हाला जर संत्रा बाग जर पिकवायची जर असेल तुम्हाला एस सी टी वैदिक हे वापरावंच लागेल.
हम्म. बिलकुल बिलकुल.
नक्कीच.
म्हणजे आज जर तुम्ही समजा एवढं एवढा प्रयोग तुम्ही अभ्यास तुमचा आहे.
कॉन्फिडन्स एवढा नव्हताच आमचा, आम्ही काढून टाकायच्या मागे लागलो होतो बाग.
म्हणजे जी काढून टाकायची ती वाचली.
बिलकुल ती वाचली नाही, वाचत तर होतीच, कारण फुटतच नव्हते, त्याच्यानं झाडच मोठे होत होते.
हां.
हां हां.
<chuckles>
वाचली तर असते ती शंभरही वर्ष, आम्ही गेलो असतो पण ते राहिली असती बाग.
<chuckles>
ओके, म्हणजे फक्त एक जो आपलं क्षेत्र आहे तेवढं हिरवं दिसत होतं फक्त.
पण ज्याही झाडांनी माल दिला ते झाड गायब होऊन जात होतं.
हां.
एकदा माल दिला की झाड गायब, एकदा माल दिला की मग आम्ही काय विचार केला, एकदा माल देते की नाही ते एकदा आठ आठ दहा दहा कॅरेट माल घेऊन घ्या, झाड गायब करून टाका.
हां.
सरळ सरळ आपले आठ दहा हजार कॅरेट माल निघून जाते दोन तीन वर्षात.
बर. हां. बर.
पण आता हे टाकल्यावर झाड जेव्हा पुन्हा पुनरुज्जीवित होऊन राहिलं तर त्याच्यावर आता असं लक्षात आलं की हे झाड आठ दहा नाही वीस पंचवीस कॅरेट माल देऊ शकते.
हां. नक्कीच. म्हणजे तो कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये आला.
हा हा हा
ओके. म्हणजे पोषणाचं महत्त्व खूप जास्त आहे बाग फुटण्यासाठी असेल, तुमची फळ गळून असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टीमध्ये पोषणाचं महत्त्व खूप जास्त.
बिलकुल. हो. आता आणखी एक हे आहे की हा माल किती टिकतो ते बघायचं, कारण आंबियावाले लोक त्रस्त आहेत माल गळण्यापासून.
हां. नक्कीच. हां.
ते म्हणतात ऑगस्ट पर्यंत आमचं सगळं बरोबर असेल, ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आमचे सगळे बगीचे खाली येतात, तर आपलं काय होते बघूया.
संत्रा गळून जातात. बरोबर.
ओके.
नक्कीच. तो अनुभव तर आपण रेकॉर्ड करूयाच पुन्हा वेळेस.
<laughs> हा
हां.
म्हणजे आता हा बहार टिकवायचा की नाही टिकवायचा हे सुद्धा आपल्या हातात आहे, की आपण जर त्याला पोषण दिलं तर तो शंभर टक्के टिकणार आहे.
हा हा हो हो
ओके.
ठीक आहे, धन्यवाद सर.
ठीक आहे, धन्यवाद.